Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपलं सर्वांचं सरचे स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात Vishwa 24 News, हरपल आपके साथ. समाजसेवक राजाभाऊ आलुरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर बाळे येथे मोठ्या थाटात जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थितीत प्रमुख पाहुणे म्हणून विजय देशमुख, विनायक ढेपे मालक, सुहास माने व पदाधिकारी व कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सोलापूर शहर बाळे येथे उपस्थित होते. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. Vishwa 24 News, हरपल आपके साथ.
त्यांचा सर्व मित्रपरिवार, खरं तर सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, पण तुम्ही सगळे त्यांच्याबरोबर असता, तुमच्या शुभेच्छा त्यांच्याबरोबर असतात, त्यामुळे हे शक्य होऊ शकतंय. शिरीषजी सुरवसे, सुहासजी माने, विनयजी रेपे, नागेशजी कोकरे, विकासजी कस्तुरे असे अनेक सर्व मित्रमंडळींचा उल्लेख करता येईल. आता सत्कार संपन्न होतोय. मी सर्वांना विनंती करतोय, राजा भाऊंना आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वांनी.
मुबारक बहार में, खुले गुलजार में, अचानक ये जगमगाता नूर आ गया है.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.